पण तिकडची आमची परिस्थिती काहीच समोर नाही.
तिकडची तिकडची म्हणजे
प्रगती पार्क
प्रगती पार्क पहिल्यांदा पहिल्यांदा आले दादा, पहिल्यांदा पाणी आता आलेले
पहिल्यांदा
आणि सर एवढं पाणी भरलं तर
त्या एरियात पहिल्यांदा आलेले.
बर, तुमचं स्वतःच मत काय त्या एरियात पहिल्यांदा पाणी?
पाच फूट पाणी, अनाउन्समेंटच झाली नाही सर.
ह्याच्या
तसं नाही हो, पहिल्यांदा पाणी यायचं कारण काय?
अधिकारी लोकांना पण एवढ्या हे आयडियाच नव्हती.
आता कारण सर आम्हाला तर खरंच माहिती नाही. आम्हाला सकाळी आजूबाजूच्या लोकांची फोन आले की पाणी आलेलं आहे, तेव्हा आम्हाला बघतोय तर पाणी एवढं भरले. मग अनाउन्समेंटची तर गाडी फिरली असती.
बरं, आता तिथं पाणी
आता ओसरलाय सर बारा वाजता.
नाही गेलं, पाणी गेलं सर.
नाही, आता आता आम्ही पाणी वाढवायला सांगितलंय, मग पाणी इथं वाढेल का जाईल पाणी?
परत सोडणार आहे,
नाही वाढेल मग आता सकाळी आले म्हणजे आता पण आले, पण मग अनाउन्समेंट करणं गरजेचं आहे ना दादा.
परत येणार पाणी.
तसं नाही ताई, आपल्याला दिवसा दिवसा पाणी जरा जास्त बाहेर काढून सहाच्या आत जरा धरण खाली करायचंय, कारण धरण आहे आपलं आपलं बारकं, ते लगेच भरतंय.
क्या घे त्यांना दिसून दिलं. ए
रात्री भरलं आणि जास्तीचं पाणी सोडलं तर पुन्हा लोकांना त्रास होईल, त्याकरता आपण ते करतोय. आता वाजले जवळपास चार वाजले.
पाणी येणार दादा, इथं तिथं येणारच.
इथं पाणी आलं की तिथं पाणी येणार.
आणि
पाणी पहिलं इथं येतं का पहिलं
पहिले इथं येतं दादा, सगळ्यात पहिले पाणी इथंच येतं.
तिथं मग तिथं येतं आणि मग निंबजनगरला येतं. पण निंबजनगरला पण लोक पोहोचतायत, तिथं पण पोहोचतायत,
यावेळेस पण निंबजनगरला पण पाणी जास्त आहे.
पाणी
आमच्या इथे पोहोचत नाही.
प्रगती सोनालीच्या इथं ना राधाकृष्ण.
प्रगती पार्क सोनालीच्या इथं कोणी पोहोचलं नाही आज, म्हणजे ती खूप मोठी. मी जेव्हा फोन केला तेव्हा एक बोट आली.